श्री स्वामी समर्थ. आपण रोजची देवपूजा करतो, पण त्याचे काही महत्त्वाचे नियम तुम्हालाही माहिती आहेत का? नसतील तर video शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही रोजची जी पण देवपूजा करता त्याचे पुरेपूर फळ आशीर्वाद तुम्हाला मिळेल. कोणते बरं ते नियम? चला तर सांगते, पण त्याआधी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये काही महत्त्वाचे नियम आहेत, ते सर्वांना माहीत असले पाहिजे, जेणेकरून त्या नियमांचं उल्लंघन कोणाकडून होणार नाही. नियम पहिला, देवघरातील शंखाला अक्षदा वाहू नये. नियम दुसरा, एकाच दिव्यावर दुसरा दिवा लावू नये. नियम तिसरा, भंग झालेली मूर्तीची पूजा कधीही करू नये. नियम चौथा, तर्जनी म्हणजेच अंगठ्याजवळील बोटाने देवाला गंध कधीही लावू नये. नियम पाचवा, देवघरात देवांचे फोटो लावताना ते एकमेकांच्या डोक्यावर येतील अशा लावू नयेत. नियम सहावा, देवीचे पूजन केवळ एकाच उपचाराने म्हणजेच कुंकवाने होते. तसेच नियम सातवा, गुरुचरित्रसारख्या पोथीची पाने उलटताना कधीही बोटाला थुंकी लावून ती उलटू नये. नियम आठवा म्हणजे देवपूजाच्या वेळेस स्तोत्र मोठ्याने म्हणावीत व मंत्र मनात जपावेत. नियम नववा म्हणजे आपली जपमाळा व आसन दुसरं कोणालाही देऊ नयेत. नियम दहावा म्हणजे द्वादशीस तुळस तोडू नये, तसेच रविवारी दुर्वा तोडू नयेत. हे काही होते महत्त्वाचे नियम. बाकी video आवडला असेल तर लाईक व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.